नमस्कार मित्रांनो, मी आज महत्त्वाची माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये अनेक लोकांच्या आपण पाया पडतो. आपली संस्कृती आहे की ज्येष्ठांचा आदर करणे, मोठ्या लोकांच्या पाया पडणे. पण कदाचित जर मोठे असताना देखील या 4 लोकांच्या तुम्ही पाया पडलात तर आपल्या हातून फार मोठी चुकी होऊ शकते आणि आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येऊ शकतं. त्यामुळे या 4 व्यक्तीच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी तुम्ही होऊ शकणार नाहीत. कोणत्या आहेत त्या 4 व्यक्ती? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते आणि कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी विनंती आहे की कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, चॅनल सबस्क्राईब करा, ही सगळ्यांना विनंती आहे. कोणत्या आहेत त्या व्यक्ती तर बघूया. नंबर 1, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो मंदिरामध्ये गेल्यानंतर. त्यामुळे मंदिरात कोणी जर भेटलं आपल्याला तर देवाच्या आधी त्याच्या कधीही पाया पडू नये, या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. अनेक लोकांना सवय असते की मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाच्या आधी एखादे महाराज असतील किंवा आपल्या जवळचे कोणी व्यक्ती असतील तर त्यांच्या आपण पाया पडतो. तर शास्त्रानुसार त्यांच्या आधी पाया पडू नये, तर देवाच्या आधी पाया पडावं. नंबर 2, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रामध्ये झोपलेल्या माणसाला आणि त्या झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत पावलेल्या माणसाच्या पाया पडण्यासारखे आहे. त्यामुळे खूप नुकसान होऊ शकतं, म्हणून आपण त्या माणसाच्या पाया कधीही पडू नये. नंबर 3, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये. त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येऊ शकते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. म्हणून पूजा झाल्यानंतर त्याच्या पाया पडावं. नंबर 4, साधू संन्याशी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडून देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरुच्या पाया पडू शकतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. नंबर 5, जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेमध्ये भगवान शिव शंकरांनी आपले सासरे दक्ष प्रजापती यांची त्या यज्ञमंडपामध्ये हत्या केलेली आपल्याला ज्ञात असेलच. त्यामुळे सासऱ्याला जावयाने मारलं होतं आपल्या दूतांकरवी, त्यामुळे नियम असा आहे की सासऱ्याच्या पाया हे जावयाने पडू नये. नंबर 6, भाच्याने कधीच मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता आणि त्यामुळे तेव्हापासून ही प्रथा आहे की भाच्याने मामाच्या पाया पडू नये. नंबर 7, एखादा माणूस जर जेवायला बसलेला असेल तर जेवणाऱ्या व्यक्तीच्या कधीही चुकूनही आपण पाया पडू नये. जेवण झाल्यानंतर त्याच्या पाया पडावं. नंबर 8, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघाली व्यक्ती वयाने मोठी असेल तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्याला नमस्कार करू नका, त्याच्या कधी पाया पडू नका. नंबर 9, शत्रूला कधीच नमस्कार करायचा नाही. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, त्याच्या पाया पडू नये, कारण त्याच्या मनात कायम द्वेष तुमच्याविषयी भरलेला असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्याच्या मनामध्ये असते, त्यामुळे त्याच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शाप देत असतो. म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते तर लक्ष देऊ नये का. नंबर 1, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. वयस्कर माणसाच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. संत, गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. कोणाला ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीही जाऊ नये. अग्नीला चुकून सुद्धा ओलांडू नये आणि आपला पाय कधी त्याला लागू देऊ नये. ज्या खुंट्याला आणि दोरीला गाय किंवा तिचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही आपण ओलांडून जाऊ नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधीही ओलांडू नये. या 4 लोकांचे आपल्या घरी येणे शुभ मानलं जातं. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नणंदेचं तुमच्या घरी येणं हे अत्यंत शुभ असतं. पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावं. तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावईची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचे मानले जाते. तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात.
कुमारी मुलींना कधीच पाया पडून देऊ नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हे हिंदू मान्यतेनुसार आपण या गोष्टी काही बघितल्या. मामीने त्याच्या भाच्याच्या आणि भाचीच्या यांच्या पायांना कधीही स्पर्श करू नये. या सगळ्या गोष्टी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. तर विनंती करतो की ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद मित्रांनो.